नमस्कार, आपण रेकीची लेवल वन हा कोर्स पाहतो आहे आणि पुढच्या दोन ते तीन व्हिडिओमध्ये हा कोर्स पूर्ण होईल. तुम्हाला पुढे काय करायचं आहे, सर्टिफिकेट कसं मिळवायचं आहे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगेलच. आपण जेव्हा रेकीचे व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे प्रश्न विचारले गेले त्याच्यामध्ये तीन ते चार प्रश्न हे अगदी कॉमन होते. त्यातला पहिला जो प्रश्न आहे टॉप मोस्ट लेवलवरचा तो आहे पैशासंबंधितला, की रेकीच्या माध्यमातून पैसा कसा मिळवता येईल. दुसरा प्रश्न जो आहे तो आहे विद्यार्थ्यांसंबंधितला, की मुलांनी अभ्यासाकडे कसं लक्ष द्यावं, कशा प्रकारे आम्ही अभ्यास करून घ्यावा. तिसरा प्रश्न जो आहे तो आहे नोकरी संबंधितला. आणि चौथा जो प्रश्न आहे तो प्रश्न आहे की रेकी कशी शिकता येईल परिपूर्ण आणि रेकी शिकून त्याच्यातून पैसा देखील आम्ही मिळवू शकतो का. पैशावर आपण विशेष करून पाहिलेले मुलांच्या प्रगतीविषयी आपण पाहिलेलं आहे, पण आज आपण पुन्हा एकदा पाहतो आहे मुलांच्या प्रगतीसाठी. कारण की भगवद्गीतेमध्ये पण नाही ज्ञानेन सदृशम असं म्हटलं गेलं आहे, कारण की ह्या जगामध्ये ज्ञानासारखं दुसरं पवित्र काहीच नाही आहे. त्यामुळे मुलांनी अभ्यास करावा, ज्ञानवंत व्हावं हा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि आपण फार अशा अपेक्षा नाही धरत, पण मुलं जेवढी मेहनत करतात तेवढा त्यांना रिझल्ट मिळावा किंवा त्यांची मेहनत योग्य दिशेने जावी, त्यांना अभ्यास करण्याची आतून प्रेरणा मिळावी, हा प्रत्येकाच्या मनामध्ये विचार असतो. तर रेकीच्या माध्यमातून काय करता येईल आज आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की मी तुम्हाला सांगेल का तुम्ही कुठेही रेकी शिकून घ्या, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील आहे. पण जर तुम्हाला कोणी ऑनलाईन ऑफलाईन शिकवणारा असेल, प्रॉपर व्यक्ती शोधा, तर रेकी शिकून घ्या, कारण की त्याच्यामध्ये जे बारकावे तुम्हाला शिकायला मिळणार आहे, त्याच्यातून जी अटेनमेंट मिळणार आहे आणि तुम्ही तुमचा जो अभ्यास आहे तो अभ्यास देखील परिपूर्ण करणार आहात. या माध्यमातून याचा फायदा असा होणार आहे की तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला याच्यातून काही ना काही चांगल्या गोष्टी मिळणार आहे. तुम्हाला प्रत्येकासाठी तुम्ही काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करू शकणार आहात. आज आपण फक्त विद्यार्थ्यांसाठी पाहूया. आपण तीन चिन्ह पाहिली होती, त्यातलं फक्त एकच चिन्ह आपल्याला पाहायचं आहे आणि ते आहे सेहेकी. करायचं असं की आपल्या दोन्ही हातांवरती चिन्ह काढायचे सेहेकीचे, म्हणजे ड्रॉ करा किंवा तुम्ही बघून काढा. आधी व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. आणि त्यानंतर तुम्ही तुमचे दोन्ही हात त्या मुलाच्या डोक्यावर ठेवायचे आहेत आणि डोक्यावर ठेवून तुम्ही म्हणायचं आहे सेहेकी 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 सेहेकी, हे तुम्ही म्हणायचं आहे. आणि आत्ता जी तुम्हाला पाच वाक्य सांगणार आहे ती पाच वाक्य तुम्ही त्या मुलाकडून बोलून घ्यायचे आहेत मोठ्याने. याच्यामुळे होणार असं आहे का मुलं ती वाक्य बोलणार आहे, त्या वाक्यांचे व्हायब्रेशन्स क्रिएट होणार आहेत आणि ते व्हायब्रेशन्स मुलांच्या संपूर्ण शरीरामध्ये एकरूप होणार आहे, त्यांच्या मेंदूपर्यंत ते वाक्य जाणार आहेत आणि त्यांचं सबकॉन्शियस माइंड ह्या गोष्टीसाठी काम करायला तयार होणार आहे. त्यासाठी ॲफर्मेशनला आपण पाहिलं की ॲफर्मेशनला खूप जास्त व्हॅल्यू आहे रेकीमध्ये. तर तुम्ही त्यांना सांगायचं की मी जे आत्ता बोलतो आहे किंवा बोलते आहे ते तू मोठ्याने बोल म्हणून. पहिलं वाक्य, मी खूप हुशार आहे.
मी खूप हुशार आहे. दुसरं वाक्य, मी जो अभ्यास करतो तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहतो. मी जो अभ्यास करतो तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहतो. माझं मन शांत आहे, माझं लक्ष अभ्यासावर केंद्रित आहे. माझं मन शांत आहे, माझं लक्ष अभ्यासावर केंद्रित आहे. मी दररोज काहीतरी नवीन शिकत आहे याचा मला आनंद आहे. मी दररोज नवीन काहीतरी शिकत आहे याचा मला आनंद आहे. माझ्या शरीरात आणि मनात शांत ऊर्जा वाहते. माझ्या शरीरात आणि मनात शांत ऊर्जा वाहते. मी या युनिव्हर्सचे आभार मानतो. मी या युनिव्हर्सचे आभार मानतो. ही काही वाक्य आहेत, तुम्ही बोलायला सुरुवात करा, त्यांच्याकडून बोलून घ्या आणि त्यांना सांगा की तू जो काही अभ्यास करणार आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित कर. आपण मेडिटेशनचा जो व्हिडिओ पाहिलेला होता ते मेडिटेशन आवर्जून तुम्ही मुलांकडून घ्या, कारण की खूप जास्त मुलांविषयी पालकांच्या मनामध्ये काळजी असते. या गोष्टी सोप्या आहेत, साध्या आहेत, छोट्या आहेत, पण याचा इफेक्ट खूप मोठा आहे. कारण की बघा, आपणही किंवा आपलीही मुलं पहिल्याच दिवशी काही अगदी स्पेलिंग तयार करणं किंवा मोठी मोठी वाक्य लिहिणं नाही शिकलेली आहेत. सुरुवात अ आ ई पासून झालेली आहे, ए बी सी डी पासूनच झालेली आहे. तर हळूहळू हळू मुलांचा मेंदू त्या गोष्टी एक्सेप्ट करेल आणि याच्यामुळे होईल असं का मुलांच्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये, मनामध्ये श्रद्धा वाढायला लागेल ह्या गोष्टींची. आणि एकदा का श्रद्धा वाढली, ती रुजली का त्याच्या माध्यमातून ही मुलं पुढे कायमस्वरूपी तुम्ही जे काही अशा चांगल्या गोष्टी सांगणार आहात त्या सगळ्या त्या करणार आहेत आणि याचा फायदा होणार आहे, झालेला आहे. अनेक कमेंट्समध्ये आपल्या उत्तरं आहेत की, अ, तुम्ही सांगितलेले उपाय याच्याने फरक पडतो आहे, नक्की पडतो. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. रेकीच्या माध्यमातून आपल्याला आपलं जीवन खूप सुखी, समृद्ध आणि भरभराटीचं करायचं आहे. कारण की बघा की याच्यामध्ये कोणताही चमत्कार नाही आहे, कोणती अंधश्रद्धा नाही आहे, याच्यामध्ये शुद्ध विज्ञान आहे, शुद्ध ऊर्जा आहे. ऊर्जा सगळीकडे आहे, पण जेव्हा ती ऊर्जा एकाग्र केली जाते त्याच्यातूनच लाईट तयार होते, त्याच्यातूनच पंखा फिरतो, वारा सगळीकडे आहे, पण तो वारा जेव्हा एकाग्र केला जातो त्याच्यामुळेच टायर जे आहे गाडीचं त्याच्यामध्ये हवा भरली जाते आणि टायर काम करतं व्यवस्थितपणे, आपल्याला गती मिळते. तशी गती जर आपल्याला मिळवायची असेल तर मी तुम्हाला नक्की सांगतो की रेकीसारखे उपाय काम करतात. त्याचबरोबर दिनांक सव्वीस आणि सत्तावीस जुलैला आपण एक कोर्स करतो आहे, ज्या कोर्सबद्दल सगळ्यात जास्त विचारणा झाली आणि तो आहे hooponopono. एक हवाईन पद्धती आहे. डॉक्टर ह्युलेन यांनी याचा प्रसार प्रचार केला. ही एक पारंपरिक पद्धत आहे, पण याच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये आपण खूप काही गोष्टी करू शकतो. ही चार वाक्य आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. या चार वाक्यांमुळे आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने चमत्कार घडू शकतो. पुन्हा तेच की याच्यामध्ये अंधश्रद्धा नाही. आपण hooponopono विषयीचे व्हिडिओ देखील बनवणार आहोत. पण तुम्ही जर हिलर असाल, तुम्ही कन्सल्टंट असाल किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारची कन्सल्टिंग करत असाल तर हे चार वाक्य आणि याच्या माध्यमातून त्यांच्या जीवनामध्ये, आपल्या जीवनामध्ये होणारे बदल हे तुम्ही स्वतः अनुभवू शकता. त्यामुळे तुम्ही ह्या कोर्सला ॲडमिशन घ्या.
प्रत्येकाने.
पेड आहे पण फी कमी आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला hooponopono प्रॅक्टिस म्हणजे काय हे पाहायला मिळणार आहे, शिकायला मिळणार आहे आणि तुम्ही अगदी दुसऱ्या दिवसापासून इतरांवर त्या गोष्टी अप्लाय करू शकणार आहात. हा जो नंबर आहे याच्यावरती हाय पाठवा, hooponopono असेल या फक्त हाय पाठवा, तुम्हाला याविषयीची पूर्ण माहिती देण्यात येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या मुलांची काळजी आपण खरंच जर योग्य पद्धतीने घेतली, त्यांना योग्य पद्धतीने ट्रीट केलं तर मुलांची देखील बुद्धिमत्ता खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होणार आहे. आणि मुलं आपण नेहमी तो वापरतो की मातीचा गोळा आहे, जसा आपण आकार देऊ तशी ती मुलं घडत असतात. तर आपण आपल्या परीने शंभर टक्के मेहनत करूया, त्यांना आकार देण्याचा, त्यांना हे वाक्य बोलण्याचा, सांगण्याचा, याच्यातून नक्की फरक पडणार आहे. धन्यवाद.